नमस्कार सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना. हा नवीन एक GR आलेला आहे जो जिल्हा कौशल्य विकास विभागाकडून आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सक्त नमूद केलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा जो मार्चच्या आधीचा 2025 जो विद्यावेतन राहिलेला आहे त्याची प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी असा GR आदेश काढलेला आहे. आणि त्यानुसार तुमचं मार्चच्या आधी 2025 मार्चच्या आधी जर कोणाचं मानधन राहिलेलं असेल त्यांचं सगळ्यांचं त्वरित लवकरात करण्यात यावं असं या GR मध्ये सक्त नमूद केलेलं आहे. आणि जर त्यांना विद्यावेतन लवकर जर जमा केलं नाही, त्यांचं जर विद्यावेतनामध्ये जर लेट झालं तर त्यांचं विद्यावेतन भेटणार नाही असं सुद्धा यामध्ये नमूद केलेलं आहे. तर चला आपण GR बघूया. बघा, त्यांनी सांगितलेले की जे पण राज्यातील वेगवेगळे युवक आहेत ज्यांनी प्रत्यक्ष कामातून 5 महिने 6 महिने जो कार्यकाळ घेतलेला आहे त्यानंतर त्यांना 5 महिने आपण परत एकदा वाढवून दिलेला आहे. आणि त्या इच्छुक उमेदवारांनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांची प्रतिज्ञापत्र असेल, आधार व्हेरिफिकेशन असेल, त्यांची रिजॉइनिंग असेल, हे सगळं आम्ही परत कार्यालयात आदेशानुसार परत एकदा जमा केलेलं आहे. त्यांची प्रोफाईल असेल ती प्रोफाईल सुद्धा वेबसाईटवर त्यांनी अपडेट केलेली आहेत. आता तरी असे जिल्ह्यामधील वेगवेगळ्या जिल्ह्यामधील हा आकडा वेगळा असेल तर या जिल्ह्यामधील 2903 विद्यार्थी आहे ज्यांची प्रोफाईल कंप्लीट आहे. आता त्यानुसार त्या सूचनेनुसार विनंती करण्यात येते की आपल्या आधीस्थ नियुक्त पुनर्नियुक्त प्रशिक्षणार्थ्यांना मार्च 2025 किंवा त्यापूर्वीचे योजनेच्या वेबसाईटवर हजेरी प्रक्रिया करण्याबाबत असल्यास सदरी हजेरी तात्काळ मार्क करून इनव्हॉइस जनरेट करण्यात प्रक्रिया करावी. म्हणजे ज्या लोकांची मार्च पर्यंत ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे मार्च पर्यंत त्या सगळ्यांची राहिलेली मार्च पर्यंत हजेरी अहवाल लवकरात लवकर इनव्हॉइस करून त्यांना पुढील प्रक्रियेसाठी पाठवावा. त्यांनी सांगितलेलं बघा, दिनांक 7/8/2025 नंतर मार्च 2025 किंवा त्यापूर्वीच्या हजेरीच्या अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या इनव्हॉइस मान्य आयुक्तालय स्तरावर अप्रूव्ह होणार नसल्याचे कळविण्यात आले आहे. जर 7/8/2025 म्हणजे येत्या 7/8/2025 लोक तुम्हाला मार्च पर्यंत सगळा अहवाल इनव्हॉइस जनरेट करायचा आहे. जर तो झाला नाही तर या मागील जो मार्च पर्यंत किंवा त्याच्या मागील जे मानधन तुम्हाला भेटलं नाही तर ते जिल्हा कार्यालयातून अप्रूव्ह भेटणार नाहीत आणि ते मानधन तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी तात्काळ याच्यावर निर्णय घेऊन लवकरात लवकर तुमचा हजेरी अहवाल ऑनलाईन करावा, म्हणजे लगेच त्यांना त्यांचं मानधन मार्च पर्यंत राहिलेलं आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर जर तुम्हाला तुमचं मानधन मार्च पर्यंत जर भेटलं नसेल, फेब्रुवारी मार्च जर राहिला असेल कोणाचं, तर त्यांनी लवकरात लवकर तुमचा हजेरी अहवाल जमा करावा आणि तो तेथील विभागाने लवकरात लवकर कौशल्य विकास विभागाला जाऊन तिथं इनव्हॉइस जनरेट करून घ्यावा, जेणेकरून त्यांना लगेच त्यांचं मानधन भेटेल. जर असं केलं नाही, 7/8/2025 म्हणजे 7 ऑगस्ट पर्यंत जर केलं नाही तर नंतर त्यांना ते राहिलेला मार्च पर्यंतचं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि इथून पुढे जे 5 महिने तुम्हाला कार्यकाळ वाढलेला आहे, तर जी तुमची जॉईनिंगची डेट आहे तिथून पुढे 5 महिने जो तुमचा कार्यकाळ वाढलेला आहे त्याचं मानधन सुद्धा तुम्हाला तुमच्या डीबीटी खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ते डीबीटी खात्यामध्ये जमा होण्यास एवढा महिना लागू शकतो. एवढ्या महिन्याच्या शेवट शेवट तुम्हाला जो नवीन 5 महिन्याचा कार्यकाळ वाढलेला आहे, ज्यांचं मानधन जमा झालेलं नाही त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. वेबसाईट जी तुम्ही CMYKPY website जर तुम्ही ऑन केली तर त्या वेबसाईटवर सध्या तुम्ही ऑन होत नाहीये, बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा अडचणी येत आहेत. तर वेबसाईट सुरळीत सुरू आहेत, फक्त तुम्ही संध्याकाळी वगैरे ट्राय करा, नक्कीच तुमची वेबसाईट चालू होईल. OTP चा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला अजून काही वेबसाईट बद्दल काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्की आपण सोल्युशन देऊ. अजून काही जर तुम्हाला माहिती लागत असेल किंवा तुमच्या काही अडचणी असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.